काँग्रेसने जर 70 वर्षामध्ये देश लुटला असता तर आज यांना देश चालवायला मिळाला असता का? आज तुमचा माईक आणि हा मोबाईल जो आहे तो राजीव गांधींची देण आहे. पण आज आपली मोदी साहेबांच्या राज्यामध्ये आर्थिक परिस्थिती डाऊन झालेली आहे. आणि काय करतोय, काय काय विकत घेतोय, आपला देश विकायला निघालेत का मोदी साहेब? यांना लाजा नाही होता, यांनी लाजा विकून टाकल्या.
नमस्कार, मी भरत मोहोळकर, मॅक्स महाराष्ट्रमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. सध्या मी पुण्यामध्ये आहे. सध्या आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काँग्रेसचं 85वं राष्ट्रीय अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये वेगवेगळे मुद्दे चर्चेले जात आहेत. दुसरीकडे या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसच्या अनेक नेत्यांवरती ईडीच्या कारवाया करण्यात आल्या, त्यांच्यावरती धाडी टाकण्यात आल्या. या सगळ्या संदर्भात नेमकं काँग्रेसच्या नेत्यांना काय वाटतं? माझ्यासोबत सध्या काँग्रेसच्या संगीता तिवारी आहेत. मॅडम नमस्कार, काय आहे एकंदरीत तुमची प्रतिक्रिया? काँग्रेसच्या नेत्यांवर धाडी टाकण्यात येत आहे.
काँग्रेसचं रायपूरमध्ये 85वं अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशनाच्या आधी म्हणजे त्या अधिवेशनाला आमचे प्रवक्ते पवन खेरा चाललेत, फ्लाईटमध्ये बसले, त्यांना फ्लाईटमधनं खाली बोलवलं गेलं आणि अरेस्ट करण्यात आलं. केवढी भीती आहे.
आणि सर्वोच्च न्यायालयाने त्यांना आता जामीन सुद्धा दिलेला आहे.
तेच तर म्हणते, म्हणजे पोलीस तोंडावर पडतायत तरी हे लोक वरनं गृहराज्यमंत्री आदेश देत आहेत, CD, CID, ED यांच्या धाडी चालू आहे. ईडीची धाड टाकून किंवा CID enquiry करून आमच्या नेत्यांना तुम्ही दाबायचा प्रयत्न करताय म्हणजे तुम्ही घाबरलेले आहात. आमच्या नेत्यांना त्रास दिला जातोय म्हणजे तुम्ही घाबरलेला आहात. तुम्हाला रायपूरच्या अधिवेशनाची एवढी भीती काय? कारण का रायपूरच्या अधिवेशनात खूप काही लोकांसाठी चांगले निर्णय घेतले जाणार आहेत, आपल्या देशासाठी काही चांगले निर्णय घेतले जाणार आहेत. म्हणून यांना आमचं रायपूरचं अधिवेशन व्यवस्थित होऊ द्यायचं नव्हतं, म्हणून आमच्या तिकडच्या सगळ्या नेत्यांच्या घरावर धाडी टाकण्याचं काम चालू आहे. पण तरी आमचे ना नेते घाबरले ना कार्यकर्ते. आता तुम्ही स्वतः पाहिलं असेल, खरगेजींनी झेंडावंदन केलं आणि अधिवेशन एकदम व्यवस्थितपणे ते चालू झालेलं आहे.
बरोबर आहे. आणि दुसरीकडे तुम्ही असं म्हणताय की भाजप घाबरलेलं, मात्र भाजपकडून हा आरोप सातत्यानं केला जातोय की काँग्रेसने 70 वर्षामध्ये देश लुटला.
काँग्रेसने जर 70 वर्षामध्ये देश लुटला असता तर आज यांना देश चालवायला मिळाला असता का? आज जो देश संपन्न केला होता महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांची देण आहे. धरणं बांधली, ज्या हॉस्पिटलमध्ये यांना करोना झाला तेव्हा ॲडमिट केलं होतं ते हॉस्पिटल जवाहरलाल नेहरूंनी बांधलेलं एम्स आहे. आणि असं असताना हे सोडा, आज तुमचा माईक आणि हा मोबाईल जो आहे तो राजीव गांधींची देण आहे. राजीव गांधींनी जर हे सगळं आणलं नसतं, IT झालं नसतं, मुलांना रोजगार नसतं. आज मुलांना IT मध्ये 5-5, 10-10 लाखाची पॅकेजांच्या नोकऱ्या कोणी मिळवून दिल्या? राजीव गांधींनी मिळवून दिल्या. हे खोटारडे काय म्हणतील? यांनी तर उलट भकास केलाय. विकास काँग्रेसनेच केला. गेले 60-70 वर्षामध्ये काँग्रेसने फक्त विकासाचंच काम केलंय आणि कुठेही शत्रुत्व न घेता कुठेही देशात आमचे जेव्हा हे होते पंतप्रधान, तेव्हा तुम्ही मला सांगा की आपली जी आर्थिक परिस्थिती तेव्हा पूर्ण पूर्ण देशभर तुम्ही बघाल तर आर्थिक परिस्थिती कंट्रोलमध्ये होती, पण आज आपली मोदी साहेबांच्या राज्यामधले आर्थिक परिस्थिती डाऊन झालेली आहे. व्यापाऱ्यांचा मॉरल डाऊन झाला आहे, शेतकरी आत्महत्या करतायत, सगळ्यांचे हाल चालू आहेत, मुलांना रोजगार नाही. 2000 करोडचा वायदा केला होता की नोकऱ्या देऊ, दिल्या का नाही? फक्त गाजर दाखवतात, खोटी खोटी आश्वासनं, काम काही करत नाही. फक्त यांचे जेवढे कार्यक्रम असतात ते दाखवतात, त्याच्यामध्ये आश्वासन आणि एक मोठा इव्हेंट असतो यांचा, कोणताही इव्हेंट असतो आणि तो इव्हेंट दाखवून लोकांना भ्रमामध्ये टाकून देतात.
नक्कीच याबरोबरच आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे हिडनबर्गचा एक रिपोर्ट आला आणि त्यानंतर अदानीची दानादीन उडाल्याचं आपण पाहतोय. या सगळ्याबाबत काँग्रेसनं संयुक्त संसदीय समितीची स्थापना करण्याची मागणी केली. आता काँग्रेसची पुढची भूमिका काय असणार आहे?
हे बघा, आमच्याही काही नेत्यांवर जेव्हा आरोप झाले ना, तेव्हा विरोधी पक्षांनी ज्या मागण्या केल्या त्या आम्ही पूर्ण केल्या, निलंबित केला गेलं, त्यांची एन्क्वायरी झाली. मग जर आता काँग्रेस मागणी करते संसदीय समितीमध्ये हे चर्चेला यावं, याची एन्क्वायरी व्हावी, तर ही लोक का तयार नाही आहेत? का भाजप गप्प आहे? अडानीने रेल बेच दिया, भेल बेच दिया, LIC डुबवलं. आज गरीब गरीब लोकांच्या त्या LICमध्ये लाईफ इन्शुरन्स पॉलिसीज आहेत, आज ती लोक रस्त्यावर येतील. त्यांनी काहीतरी आपल्या पुढची व्यवस्था म्हणून LICमध्ये पैसे गुंतवले होते आणि मोदी साहेबांच्या सांगण्यावरून सरकारने त्यांना देऊन टाकलं. म्हणजे आज हे सगळे जे भ्रष्टाचार होत आहेत, हे त्या हिडनबर्गनी ओपन केलं की अडाणी काय करतोय, काय काय विकत घेतोय, आपला देश विकायला निघालेत का मोदी साहेब. हे ओपन केल्यानंतर भारतीय जनता पार्टीवाले घाबरलेत. आज तुम्ही BBCनी फक्त गुजरातची डॉक्युमेंटरी बनवली आणि ती जर मुलं पाहतात त्यांना तुम्ही मारताय, BBCवर अटॅक करतात, BBCवर धाडी टाकतात. मग अडाणीवर धाड का नाही टाकल्या गेली? आज हा अडाणी आपल्या भारताला विकायला निघालाय, तो तुमचा मित्र आहे. आज भारताला बर्बाद करायला निघालाय अडाणी, तो तुमचा मित्र आहे. आणि तुमचा मित्र म्हणून तुम्ही जर वाचत असाल तर तुम्ही देशद्रोही आहात.
पण असं म्हटलं जातंय की भारताची अर्थव्यवस्था डुबवण्यासाठी अदानींवर आरोप केले.
नाही नाही, हे अजी हिडनबर्गचे आतापर्यंतचे तुम्ही जर अहवाल पाहिलाय त्याला ही लोक ब्लॅकमेलर म्हणतात. हो, तुम्ही जर हिडनबर्गचा जो अहवाल पाहिला असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक पॉईंट टू पॉईंट त्यांनी दिलेलं आहे की कसं केलंय अडाणींनी, कसे. अहो तुमची कंपनीच नाही आहे, तुमच्याकडे लोकच नाहीत आणि त्याच्यावर तुम्ही सगळे विकत घेताय. हे सगळं ओपन केलंय, करोडोंचे शेअर तो माणूस घेतोय आणि तो बर्बाद झालेला बुडलेला माणूस आहे, करोडो रुपयांचं कर्ज आहे, अशा माणसाला तुम्ही देश विकताय, देश विकताय. मी स्पष्ट बोलते की देश विकताय. याचा अर्थ काय, उद्या तो जर सगळं घेऊन, त्याचा ऑलरेडी मेवणा पळून गेलाय सगळे पैसे घेऊन, उद्या जर हा मल्ल्यासारखा किंवा चोक्सीसारखा पळून गेला तर आमच्या भारतीय लोकांचे पैसे देणार कोण, हे मला तुम्ही सांगा. तुम्ही पत्रकारांनी हा विषय प्रश्न विचारला पाहिजे मोदी साहेबांना की तुम्ही एवढे अडाणीचे मित्र कसे की तुम्ही देश विकायला निघालेत.
पण ते सध्या पत्रकार परिषदच घेत नाही, तर आम्ही विचारायचं कसं?
हे बघा, तीच तर त्यांची खासियत आहे. पत्रकार परिषद घेत नाहीत, ते काही बोलत नाहीत. म्हणजे त्यांचे गृहराज्यमंत्री समोर आले तर गृहराज्यमंत्रीच बोलतात. मोदी साहेबांना जेवढं लिहून दिलं जातं तेवढंच बोललं जातं. म्हणजे हे कळत नाही की बुजगावणं उभं केलं आमच्यासमोर मोदी साहेबांचं का काय, हे आम्ही विचारू इच्छितो. आणि दुसरा विषय असा आहे की प्रेसवाल्यांनीच प्रश्न विचारला की why don't you face press? प्रेसच्या समोर तुम्ही का येत नाही? प्रेसच्या समोर तुम्ही उत्तरं का देत नाही? काँग्रेसला तुम्ही बदनाम करण्याचा हा जो घाट घातलाय तर तुम्ही उत्तरं द्या ना की तुम्ही स्वातंत्र्यासाठी काय केलंय. अहो, जेव्हा देशाला स्वातंत्र्य करायचं होतं, इंग्रजांचा गुलाम होता, त्यावेळेस आमच्या काँग्रेसचे नेते लढले. आज नाही म्हणलं तर माझ्या मते, माझा अंदाज आहे, नेहरू 13 ते 14 वर्ष जेलमध्ये होते. ते काय सुखासुखी होते का? वाटेल ते आरोप करायचे व्हॉट्सअप इंडस्ट्रीवर, काही पण आमच्या नेत्यांच्या विरुद्ध टाकायचं. आज राजीव गांधींची देण आहे हे जे सगळं चाललंय. आज IT उघडले, आज मोबाईल लॅपटॉप आम्ही वापरतात, आमची मुलं वापरतात, ही देण काँग्रेसची आहे. काँग्रेसच्या हॉस्पिटल्सपासून कोणतीही गोष्ट तुम्ही बघा, त्याच्यावर लाल बहादूर शास्त्री, जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी हीच नावं दिसतील. पण यांच्याकडे एक नेता नाहीये, यांच्याकडे फक्त हिंदू मुस्लिम करणं, डिवाइड अँड रूल, म्हणजे ही इंग्रजांची दुसरी अवलाद आहे असंच म्हणेन मी.
नक्कीच, ज्या पद्धतीने एकंदरीत हे सगळे आरोप आहेत या सगळ्याबाबत तुम्ही सविस्तर मॅक्स महाराष्ट्राशी चर्चा केली. याबरोबरच आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा म्हटलं जातो की भारत जोडो नंतर काँग्रेसचे अनेक नेते आता काँग्रेस सोडून जात आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, असं काही मला तर काही दिसत नाही. तुम्हाला कोणता नेता सोडून जाताना दिसतोय मला माहिती नाही. उलट भारत जोडोमुळे आमच्याकडनं थोडे भारतीय जनता पार्टी तर राहुल गांधीच्या बुटापासून शर्टापर्यंत, त्याच्या दाढीपासून त्याच्या केसापर्यंत यांना उद्योगच नाही आहे.
म्हणजे हा आरोपच भाजपचा आहे.
राहुल गांधींनी कोणता टी शर्ट घातला, राहुल गांधींनी कोण, अरे तुम्ही देशाचं बघा ना. आम्ही जर म्हणलं मोदी 1.5 लाखाचा पेन घालतो, 5 लाखाचा गॉगल घालतो, मिनटा मिनटाला कुर्ते बदलतो, म्हातारा झालाय ना, जरा मॅच्युअरपणे वाग. एवढं तुम्हाला मेंटेन करायची गरज काय? आमचा राहुल गांधी सकाळी पांढऱ्या टी शर्ट असतो, रात्रीपर्यंत पांढऱ्या टी शर्टवर चालला ना. 3-3 शूज झिजले त्या माणसाचे, 3500 किलोमीटर चाललाय तो. यांना लाजा नाही होता, यांनी लाजा विकून टाकलाय. यांना फक्त गांधी आणि नेहरू परिवारावर कसं बोलायचं एवढंच येतं. यांची खोटी व्हॉट्सअप इंडस्ट्री आणि 3 पैशाला जे बसवलेली पोरं आहेत ना सोशल मीडियाला, त्यांची ही कामं आहेत.
नक्कीच, ज्या पद्धतीने भाजपवरती काँग्रेसवरती जे आरोप करण्यात येते त्या आरोपांची उत्तरं संगीता तिवारी यांनी दिलेली आहेत. काँग्रेसकडून जे मुद्दे या ठिकाणी मांडले ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. हिडेनबर्गच्या रिपोर्टवर त्यांनी सविस्तर भाष्य केलेलं आहे. त्याबरोबरच अदानींचा जो खोटा राष्ट्रवाद आहे असं त्यांनी थेटपणे स्पष्टपणे या ठिकाणी मांडलेलं आहे. हिडेनबर्गला ब्लॅकमेल केलं जात असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. त्याबरोबरच काँग्रेसच्या अधिवेशनाला आणि काँग्रेसचं जे काही काँग्रेसला बळ मिळतोय, लोकांकडून पाठिंबा मिळतोय, त्यामुळे एकंदरीत सध्या भाजप बिथरलंय आणि त्यामुळेच काँग्रेसच्या नेत्यांवरती धाडी टाकत असल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. तुम्ही मॅक्स महाराष्ट्राशी संवाद साधला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही ही सगळी चर्चा ऐकली, या प्रत्येक आरोपांबद्दल आणि दिलेल्या प्रत्युत्तराबद्दल तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पाहत रहा मॅक्स महाराष्ट्र.